नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये मातृ पितृ पाद्यपूजन हृदयस्पर्शी कृतज्ञता सोहळा संपन्न. सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल अभ्यास बालवाडी विभागातर्फे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आपल्या पाल्यांच्याकडून मातापित्यांचे पाद्यपूजन, कृतज्ञता सोहळा व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अशा दुग्ध शर्करा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या हृदयस्पर्शी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ रेखा पाटील, सरपंच, अध्यक्ष, जिल्हा परिषद अशा एक यशस्वी कर्तृत्ववान महिला लाभलेल्या होत्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री अधिकराव पवार, मुख्याध्यापक, नवकृष्णा व्हॅली स्कूल, तसेच पालक प्रतिनिधी सौ धनश्री पाटील व सौ जयश्री माने व श्री अमृत माने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात तमसोमा ज्योतिर्गमय या उक्तीप्रमाणे दीपप्रज्वलन करून व विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करून करण्यात आली. अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीनुसार पाहुण्यांचा आणि पालक प्रतिनिधी यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आले. आई म्हणजेच तुमच्या आयुष्यातील साठवलेली पुण्याई असते आणि वडील हे कर्म करून आयुष्यभर मिळवलेली कमाई असते. आई वडील म्हणजे नकळत मागे असलेली मायेची सावली असते. जिवंत परमेश्वराची पूजा करण्याचा हा पवित्र सोहळा. बालवयातच आपल्या आईवडिलांची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घ्यायला हवे, असे बालसंस्कार मुलांच्या मध्ये रुजवण्यासाठी मातृपितृ पाद्यपूजन हृदयस्पर्शी कृतज्ञता सोहळा नवकृष्णा व्हॅली अभ्यास विभागामार्फत आयोजित केलेला होता. आपल्या पाल्याच्या हस्ते आपले पाद्यपूजन होत असताना पालकांचे हृदय व डोळे भरून आले व त्याप्रसंगी तेथील वातावरण भावमय झाल्याचे दिसून आले. असे संस्कारक्षम उपक्रम राबवल्या जाणाऱ्या प्रशालेमध्ये आमची मुले शिक्षण घेत आहे याचा आम्हाला अभिमान आहे, असे भरभरून कौतुक केले. त्याचप्रमाणे वर्षभरात अभ्यास विभागामध्ये घेण्यात येणाऱ्या विविध क्रीडा स्पर्धा, बौद्धिक व सांस्कृतिक स्पर्धा यामध्ये मुलांनी मिळवलेल्या पारितोषिकांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे उत्कृष्ट खेळाडू म्हणून लहान गटातून कुमारी तन्मयी शिवकुमार तावसे तर मोठ्या गटातून कुमार सक्षम शुभम खोत या विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. अभ्यास विभागात घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची चित्रफीत पालकांना दाखवण्यात आली. शाळेमध्ये शाळेमध्ये घेण्यात येणारे विविध उपक्रम आणि शिक्षण यामुळे मुलांच्यामध्ये झालेल्या बदलाचे अनुभव श्री दीपक माने व शुभम खोत या पालकांनी व्यक्त केले. प्रमुख पाहुण्या सौ रेखा पाटील आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या, लहान मुले हे अतिशय संवेदनशील असतात. मुले फक्त शाळेत शिकतात असे नाही, तर सभोव व सभोवतालच्या परिसरातून अनुकरणाने शिकत असतात. त्यामुळे पालकांनी आपल्या स्वतःच्या वागण्यातून मुलांच्या पुढे आदर्श ठेवावा. मी बघतो कुटुंब पद्धतीपेक्षा एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये मुलांच्यावरती चांगले संस्कार केले जातात. शाळेतील संस्कारांबरोबर घरातले संस्कार देखील मुलांच्या भवितव्यासाठी महत्त्वाचे असतात. पालकांनी सोबत किती वेळ व्यतीत केला यापेक्षा तो कसा केला हे महत्त्वाचे असते. अध्यक्षीय मनोगतामध्ये शाळेचे मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार सर आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, सामाजिक जीवनामध्ये मिळणाऱ्या व संस्कारांना दूर ठेवून सुसंस्कारांचे धडे देण्याच्या शाळांच्या पैकी नवकृष्णा व्हॅली स्कूल ओळखली जाते. शाळेमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जातात. त्यामुळे मुलांच्यामध्ये असलेल्या सृजनशीलतेस वाव देण्यास मदत होते, याविषयी माहिती दिली. अशा पद्धतीचे संस्कारक्षम विविध उपक्रम प्रशालेमध्ये घेतले जातात. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुनीता पाटील व आभार सौ योगिता विसापुरे यांनी मानले.